इतकं मारलं गेलं का त्यांचे वय कितीतरी दिवस बुजले नाही. तेव्हा माझ्या मनाला असं वाटलं की शिक्षक हा आपला गुरु आहे आणि यांना जर मार मारत असेल आणि ते काय करत होते, पोटासाठी भाकर मिळावा यासाठी ते आंदोलन करत होते. त्यानंतर माझ्या डोक्यात आलं का काही झालं तर आपण शिक्षक आमदार झालं पाहिजे आणि यांना न्याय दिला पाहिजे. मी आमदार झाल्यानंतर सगळ्यात पहिले ज्युनियर कॉलेजसाठी सोळाशे पन्नास कोटी रुपये दिले. आज राज्यातले साधारणतः चाळीस टक्के साठ टक्के शिक्षक त्यावर पगार घेतात. त्यावरच थांबलो नाही त्यावरच थांबलो नाही. दुसरा प्रश्न आमचा सगळ्यांचा आयुष्याचा आणि म्हातारपणाचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता जुनी पेन्शन योजना. मी सरकारमध्ये असताना सुद्धा प्रत्येक वेळेस आंदोलन केले. मी उत्तर महाराष्ट्रातला एकमेव आमदार, शंभर आंदोलन करणारा मी एकमेव आमदार आहे. प्रत्येक ठिकाणी वर्धा ते नागपूर असेल पायी दिंडी काढली, पुणे भिडेवाला ते पंधराले पायी दिंडी काढली, आझाद मैदानाला सोळा सोळा दिवस उपोषण केलं. का केलं? सरकारमध्ये असून सुद्धा तुम्हाला हक्क मिळावा, तुम्हाला सन्मानाची वागणूक मिळावा यासाठी मी सातत्याने सभागृहातही भांडत राहिलो आणि तुमचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. पाच वर्ष सहा वर्षाच्या काळामध्ये एक वर्षाचा करोनाचा काळ गेला, पण पाच वर्ष सातत्याने ह्या उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा सत्तर टक्के शाळांना भेट देणारा हा मी पहिला आमदार. करोनाच्या काळामध्ये सरकारने आमच्या शिक्षकांचे शंभर टक्के पगार दिले, त्याबद्दल मी साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. तसं जर बघितलं तर आमच्या शिक्षण विभागाला शिंदे साहेब एक देव आहे. देवाचा अर्थ आम्हाला त्यांनी आयुष्याची रोटी रोजी दिली. पंधरा वर्षापासून बिगर पगारी काम करणारे आमचे शिक्षक यांना मार्च मध्ये अकराशे साठ कोटी रुपये दिले. आज राज्यातला अठ्ठ्याण्णव टक्के शिक्षक आज वीस टक्के पगार घेतो. म्हणजे इतकं मोठं काम, इतकं मोठं काम केलं, हिचं पुण्य आमच्या साहेबांना यांच्या मुलाबाळाला नक्की लागणार आहे. आज ज्या लोकांना घरी खायला मिळत नव्हते, पंधरा पंधरा वर्ष बिगर पगारी काम करायचं आणि एवढे मोठं काम त्यांनी केलं. आतापर्यंत इतिहासामध्ये एवढं मोठं काम कोणी केलं असं मला ऐकायला झालं नाही. बरेचसे कामं सांगण्यासारखे. जुनी पेन्शन योजना संदर्भातला प्रश्न फार मोठा आहे. साहेबांनी नागपूर अधिवेशनामध्ये डिक्लेअर केलं वीस डिसेंबरला राज्यातले सव्वीस हजार चारशे बारा लोकांना जुनी पेन्शन योजना देऊ. त्यातले फेब्रुवारीमध्ये कॅबिनेट झाले, त्यातले साडेपाच हजार कर्मचाऱ्यांना दिलं. पण सर त्यामध्ये फक्त आमचे शिक्षक राहिले. माझी आपल्याला हात जोडून विनंती, पाय पडून विनंती करतो, आमच्या एकवीस हजार चारशे लोकांना तेवढी जुनी पेन्शन योजना म्हणजे यांना म्हातारपणाची काठी राहील आणि यांचं आयुष्य सुखाचं आणि आनंदाचं जाईल, ही मी आपल्याला विनंती करतो. दुसरी.